तर काय बोलता मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे एके व्लॉग्समध्ये. तुमचा लाडका अनिकेत घेऊन आले नवीन व्लॉग. तर आज आपण आलेलो आहोत मनसे आयोजित कोकण महोत्सव दोन हजार पंचवीस बघायला, तेही कुठे? आपल्या Parelमध्ये. तर मग हा उत्सव चालू झालेला आहे अठरा नोव्हेंबरपासून ते तेवीस नोव्हेंबरपर्यंत. जर तुम्ही जर तुम्हालाही यायचं असेल तर ह्याचा ॲड्रेस वगैरे मी पूर्ण डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तर लवकर लवकर जाऊन ते बघा. आणि हा व्लॉग बघूया की किती इन्क्रेडिबल होतोय, कारण की मी खूप एक्सायटेड आहे हे पूर्ण बघण्यासाठी. तर मग बघूया. जर तुम्ही नवीन असाल अकाउंटमध्ये तर लवकर लवकर जाऊन सबस्क्राईब करा एके व्लॉगला आणि बघूया की हा व्लॉग कसा होतो. त्याने सुद्धा लागलेत भाई रे, अनएक्सपेक्टेड आहे हे सगळ्या गोष्टी. भारी वाटलं बघून. आपल्याला खेळायसाठी पाळणे वगैरे पण आहेत भाई, डिस्को डान्स, ब्रेक डान्स सगळे. ब्रेक आकाश पाळणा छोटा पण भारी आहे. सही अरेंजमेंट आहे भाई, नक्कीच विजिट द्या तुम्ही खरं. तिकडे ड्रॅगन पण आहे. आता परत आतमध्ये जाऊ, बघूया अजून काय भेटतंय का.
यांना बक्षीस दिलं जात आहे. या या हुशार आहे. चला, सासर माहेर, सासर माहेर, माहेर. हुशार आहेत ताई. ओके, हां चला, रेडी. माहेर, सासर, माहेर, माहेर. आज पहिलीच वेळ आम्ही कामगार मध्ये हरतोय.
एक नार नवेली गोरी गोरी ग्वालन की छोरी चली चोरी चोरी मुख मोरी मोरी मुस्काए अलबेली.
एक चान्स देतोय परत, बघा चुकलात तुम्ही. क्रिकेट, फुटबॉल, हा टाइम बात नाही, बसून घ्यायचं आपण. एक संधी दिली जाईल. Cricket, football, volleyball, volleyball, football, cricket. क्रमांक दोनशे तीन आणि महाराष्ट्र बाजारपेठ यांच्या वतीने आजच्या या सर्व कार्यक्रम.
शिरोडकर त्यांनी इथे यायचं. सौ अमृता शिरोडकर, स्वराज कांगणे, प्रतिभा सावंत आणि शुभमराव नेरुकर या लवकर. बरोबर आहे, चार जण आपली नावं. हा ताई इथे घ्या. आता ही नावं पाठ माहिती आहे?
पूर्ण असं मनसे कोकण महोत्सव चालू आहे दोन हजार पंचवीस.
हा त्या सांगते. यंग जनरेशन, वय किती आहे तुझं? वय बारा. बारा वय. अरे वाटत मला वाटलं कॉलेजला आहेत नाही.
फिरतात आणि पूर्वीची लोक गाई पाळायची आणि कुत्रे असेच.
पाहिजे आहेत. ओके, गाणं लावलं जाते, ऐका. जरा माऊलींसाठी जोरदार जरा टाळ्या होऊन जाऊ दे या माऊलींसाठी. तुमच्या आठ ताई तुम्ही बात करा. ओके. आपल्या बाजूला हॉस्पिटल आहे केम. केम हॉस्पिटलचं पूर्ण नाव सांगायचं आहे. केम हॉस्पिटलचं पूर्ण नाव. आपल्या बाजूला हॉस्पिटल आहे, आपण एमर्जन्सीला नेहमी तिथे धावत नाही हॉस्पिटलमध्ये.
बेस्ट आहे, बेस्ट आहे भाई, बेस्ट.
ते हॉस्पिटलचं पूर्ण नाव सांगायचं आहे.
इथे पूर्ण आईस्क्रीम वगैरे आहे.
अतिशय सोपा प्रश्न आहे आपल्याला.
त्यानंतर इकडे मला हे खूप आवडलं कोकणाचं आपलं.
त्या हॉस्पिटलचं पूर्ण नाव. ओके, तुम्ही हॉस्पिटलला गेलात खूप वेळा गेलात.
त्यानंतर इकडे खाण्याचे स्टॉल वगैरे सुद्धा आहेत.
ओके, तुम्हाला माहिती आहे तुम्हाला नाही, आता तुम्ही सांगितलं.
आणि असं पूर्ण भरलेलं गच्च भाई, एकदम भारी.
हां, तर ताई विचारलं सांगा केम हॉस्पिटलचं पूर्ण नाव.
साईडला पूर्ण खाण्याचे स्टॉल आहेत.
नाही ते खेळत नाही ना कोणी. थांबा, यांना विचारतो. केम हॉस्पिटलचं पूर्ण नाव.
इथे इथे प्रोग्राम चालला आहे माऊलींचा आपल्या.
किंग एडवर्ड मेमोरियल हॉस्पिटल, बरोबर आहे. आठ पाहिजे माझी त्या माऊलीने एक ताकद लावली. आठ पूर्ण तयार पाहिजे, ते रील पूर्ण तयार करून इथे यायचं आपल्याला आणि बसायचं. ओके, रेडी? चला. तुम्ही नाव द्यायचं.
पोरांना भाई पाच मिनिटात टी शर्ट प्रिंट करून भेटेल इथे. अरे ह्या साईडला आयुर्वेदिकचं सगळं, आयुर्वेदिक नाही भाई, किड्यांचं सगळं. त्यानंतर तिकडे ते
महाराष्ट्र नवनिर्माण सेना
इकडे पण आहेत भाई, नाचणीच आहेत वरून. टेस्टिंग पण आहे तिकडे, पण मला नको, मला नको टेस्टिंग साठी. तिकडे लोक करतात टेस्ट, पण मला नको. त्यानंतर इकडे पूर्ण भाई पद्धतशीर आहे, म्हणजे भारी वाटलं बघून. कुल्फीवाला पण आहे भाई, लय भारी आहे.
शेट्टी.
त्याचसोबत समाजसेविका सन्मान
वगैरे आहे. त्यानंतर इकडे आपलं कोकणचं भाई सुप्रसिद्ध कोकम सरबत वगैरे.
सर शेट्टे सर, आपण आमच्या या कोकण महोत्सवास शुभेच्छा द्याव्यात अशी मी विनंती करेन.
इकडे नॉनव्हेज आहे पूर्ण. त्यानंतर इकडे पण हे सगळं आहे, तुम्हाला दिसतच असेल. बेस्ट भाई, भारी. आणि हे आहे अकरावं वर्षांचं मनसे कोकण महोत्सव, भारी एकदम.
कोकण महोत्सव दोन हजार पंचवीस इंदाप
पुढे मे कोकण मेजवानी आहे तिकडे, पद्धतशीर. तिकडे जाऊ. इकडे आपलं रॉयल आहे, जसं फ्रेंच फ्राईज वगैरे. इकडे पॉप खरवस भाई, खरवस.
इंदाप अकरा वर्ष हे जो महोत्सव आहे तो भरवतो आहे. आम्ही दरवर्षी या महोत्सवाला आवर्जून हजेरी लावतो.
त्यानंतर इकडे पूर्ण भाई पद्धतशीर
भले आमचा पक्ष भेदा पक्ष मी बघत नाही, तो माझा.
बेस्ट. पूर्ण मैदानात भाई, पूर्ण मैना मैदानात आहे, पूर्ण मैदानात.
खूप खूप धन्यवाद सर. सांगण्यास आनंद देखील होतोय की अकरा वर्ष सुरू असणारा मनसे कोकण महोत्सव ज्यांच्या आयोजनातून साकार होते निलेश इंदप आणि संपूर्ण आमचे.
या साईडला पण आहे भाई, बेस्ट. रोज पैठणी जिंका फक्त दहा रुपयामध्ये. आणि समोरच स्टॉल आहे. आणि एंड ऑफ the event पूर्ण रात्री, म्हणजे end of the event दहा रुपयामध्ये पैठणी भेटणार इकडे, फक्त दहा रुपयामध्ये.
Hello hello.
काकी बसलेत तिकडे. आणि इकडे असं हे आहे, इकडे हे अलका कोकण, त्यानंतर आनंद भुवन, त्यानंतर भाई असे पूर्ण मसाले बिसाले भाई, एकदम सुगंध घेतल्यावरती पूर्ण कोकणाचीच आठवण आली. आ- काका पूर्ण मजा घेत आहेत. नंतर इकडे असे घरातले हे सगळे बेस्ट वाटलं पूर्ण आहे. अठरा तारखेला, अठरा तारखेपासून सुरू झालंय आणि तेवीस तारखेपर्यंत चालू आहे हा महोत्सव. बेस्ट वाटला. महाराजांची मूर्ती आपल्या बघा.